News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरजवळील शेंडी ग्रामपंचायतीच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त अभिवादन, स्वच्छता रॅली, घंटागाडीचे उद्घाटन, उद्योगविषयक मार्गदर्शन आदी उपक्रम घेण्यात आले. प्रथम सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी बालाजी बिराजदार व खलील हवालदार, सरपंच प्रयागा लोंढे, ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब आतकर, ग्रामपंचायत सदस्य सागर शिंदे, सुनील देठे, गीता त्र्यंबके, श्वेता देठे, शेहनाज पठाण, दत्ता राऊत आदींसह सोसायटीचे चेअरमन संतोष शिंदे, उस्मान पठाण, हरिभाऊ कराळे, एकनाथ गुंड, राजू शिंदे, बबन शिंदे, बाबासाहेब पडोळे, मुख्याध्यापक लाडसर आदींसह ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी 15व्या वित्त आयोग अनुदानातून घेण्यात आलेल्या घंटागाडीचे उद्घाटन करण्यात आलं. तर गावातून जिल्हा परिषद शाळेच्या मुलांसह महिला आणि पुरुष वर्गांनी स्वच्छता रॅली काढली. नंतर झालेल्या कार्यक्रमात उद्योगविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी बालाजी बिराजदार यांनी पंतप्रधान रोजगार योजना व मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची माहिती दिली.
सावित्रीमाई फुले जयंती. ज्या काळात भारतीय स्त्रिया गुलामीत किचपत पडली होती, ज्या काळात भारतीय स्त्रियांना घरचा उंबरठा ओलांडून बाहेर पडण्याची मुभा नव्हती, ज्या काळात केवळ चूल आणि मूल यापुरतंच भारतीय स्त्रियांना बंदिस्त केलं होतं, ज्या काळात स्त्री म्हणजे केवळ भोगाची वस्ती हा समज होता, ज्या काळात स्त्रीला पती निधनानंतर सती जावं लागायचं, ज्या काळात स्त्रियांचं केशोपन केलं जायचं, ज्या काळात बालविवाह केला जायचा, ज्या काळात स्त्रीनं शिक्षण घेणं पाप समजलं जायचं, अशा काळात म्हणजेच 3 जानेवारी 1831 मध्ये सावित्री फुले यांचा जन्म झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी त्यांचा जन्म झाला. अज्ञानातच गुलामीचं कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव हे महात्मा फुलेंनी ओळखलं आणि इथल्या बहुजन समाजाला शिक्षित करण्याचा निर्णय घेतला. मुलींच्या शाळेसाठी शिक्षिका मिळत नसल्याने मुलींना शिकवण्याचं काम हाती सावित्रीमाई करू लागल्या. मुलींच्या शाळेसाठी अनेक संकटांचा सामना करत सावित्रीमाई फुले लढत लढत राहिल्या. सामाजिक विषमते विरोधात बंड पुकारण्याचं काम सुद्धा केलं. सावित्रीमाई फुले या केवळ स्त्री शिक्षकच नव्हत्या, तर शिक्षणतज्ञ, कवयित्री, संपादक, प्रकाशक सुद्धा होत्या. माईंचा त्याग, संघर्ष, कार्य हा बहुजन समाज कधीही विसरणार नाही. सावित्रीमाईंच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी आदर्श समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
याच जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय ज्योती, जय ज्योती, जय क्रांती. आणि
माहिती झाले तर ते युवक युवतीपर्यंत पोचतील. आणि मी एक 25 वर्ष झालं एक सेवेमध्ये आहे, जिल्हा उद्योग केंद्राला उद्योग अधिकारी म्हणून मी कार्यरत आहे. तर तिथं अनेक पालक येतात, पण मुलगा किंवा मुलगी येत नाही आहे. माझ्या मुलाला उद्योग करायचा आहे, मुलीला उद्योग करायचा आहे, तर युवक आणि युवतींनी पुढं येणं अपेक्षित आहे. तर असं जे असेल ते असेल. तर यानिमित्त मला बोलवलात त्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत अनेक वेगवेगळ्या स्कीम आहेत, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. तसं गाव आपलं एकदम शहराच्या लगतच असल्यामुळे कार्यालयापर्यंत येणं अपेक्षित आहे, परंतु शासनाने अनेक योजना अशा निर्माण केलेल्या आहेत की कार्यालयाला सुद्धा यायची गरज नाही आहे. त्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत 2019 पासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही एक योजना चालू केलेली आहे. तत्पूर्वी एक उदाहरण देतो, महिला काय करू शकतात. यांनी 1960च्या दशकात फक्त सुरुवात रुपये 80 पैसे 80 रुपये पासून केली. म्हणजे सुरुवातीला 80 रुपये इन्व्हेस्टमेंट केले, गुंतवणूक केली, तिथून लिज्जत पापडची सुरुवात झाली. आज तो उद्योग 1600 करोड रुपयेचा निर्माण झालेला आहे आणि त्या उद्योगाअंतर्गत 45,000 महिला काम करतात.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.